नमस्कार, मी राजश्री पाटील. News24तासमराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या चौथ्या माळेचा रंग पिवळा आहे. या रंगाला अनुसरून सासूसून ग्रुप सादर करणार असलेला प्रसंग पहा या व्हिडिओच्या माध्यमातून.
ये सोनाबाई सोनाबाई सोनाबाई, चल चल मर चल. कुठं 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 कुठं? चल मी चालले मसनात मारायला, येतेस? मसनात मारायला? ग मी चालले pandharpurला, चल चल चल. बघ बघ बघ, आलं pandharpur. चंद्रभागा ते दिसायला लागल्या, वारकऱ्यांच्या दिंड्या दिसायला लागल्या आणि विठ्ठलाची सावळी मूर्त दिसायला लागली आणि सकल संतांचं दर्शन मला झालं. हा, आणि फक्त तुलाच झालं, मला नाही झालं. या या शेजारणीनं कोणी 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 कोणी? अगं टकले तूच. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या pandharpurमध्ये तुळशीच्या बागा आणि मला बसायला नाही कुठं जागा. अगं ए, तुझ्या बसायचं काय घेऊन बसली? आता मला सांग, या pandharpurमध्ये तुळशीच्या बागा का आहेत? नाही माहित. अगं कारण विठ्ठलाला तुळस लई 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 आवडते, लई आवडते. आता मला सांग, आपल्या घराच्या अंगणात तुळस का असती? वास घ्यायला. अगं कारण ती सर्वात जास्त ऑक्सिजन देते आणि मोठमोठ्या आजारांवरती गुणकारी आहे. आणि म्हणून मी म्हणते, या या शेजारणीनं कुणी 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 कुणी? अगं डुचके तूच. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या चंद्रभागेचं अमंगल पाणी, अन नाही पेले मी मंगलवाणी. अगं ए चंद्रभागा काय गडू नाही हाय, गडू तुझं मन हाय मन. तू एक काम कर, नामस्मरणानं तुझं मन शुद्ध कर. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन चंगा त कटोती में गंगा. अगं बाई, मी तुला सांगते, या चंद्रभागेमध्ये कोणी आपला हात धुतंय, कोणी पाय धुतंय, कोणी कपडे धुतंय, कोणी तोंड धुतंय. आणि म्हणून माझी विनंती आहे, कुठल्याच नदीत चंद्रभागा काय, कुठल्याच नदीत निर्माल्य फेकू नका, आपल्या पोराबांना आंघोळ घालू नका आणि नदी स्वच्छ ठेवा. आणि म्हणून मी म्हणते, या या शेजारणीनं कुणी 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 अगं दाढीवाले का तंडे तुच ना ग मीच का. या या शेजारणीनं बरं केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
प्रेक्षक हो, सासूसून ग्रुपने सादर केलेला पंढरीला नेलं ग बया bharud तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच विविध नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.